सकाळचे वाजलेत आता 6:30 आणि सगळे झोपलेले आहेत. अजून बऱ्याच जणांचे झोपा झालेले नाही. हे बघा, अर्धे लोक उठलेत, अर्धे झोपलेले आहेत. आता ट्रेन थांबले तर स्टेशन आलेलं आहे अकोला. तर आता मी पण उठते आणि खाली जाते. ए, तुला झोप लागली का?
हो.
कांजे?
लागली लागली, झोप लागली.
तुझा रात्रभर मला आवाज येत.
4 वाजता लागली, 4 वाजता.
4 वाजता ना? मी पण 2 तासच झोपले फक्त. अमरावती स्टेशन सोडलंय आता. हवा मस्त गारगार सुटले, थंड थंड हवा होते ना. आता सगळ्यांच्या झोपा झाल्यात आमच्या. जाऊ दे बरे, अजून अर्धी लोके झोपलेली आहेत तर त्यांना झोपू दे जरा, जाऊ द्या. आम्ही ट्रेनमध्येच आहोत कारण आता 9:30 वाजता आम्ही नागपूरला पोहोचणार असं सांगतायत. आम्हाला तर काही माहीत नाही, आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहे, त्यामुळे आम्हाला काही माहिती नाही इकडचं. ट्रेन खूपच म्हणजे इतका मोठा प्रवास आहे हा. मला वाटलेलं एक 10-12 तासाचा असेल, पण नाही, 17 तास झाले. काल आम्ही 4 वाजता बसलोय ट्रेनमध्ये. नाश्ता आलाय आम्हाला, चकली, शेवगाठी आणि कचोरी.
चकली द्या, चकली द्या. पाणी कुठे? पाणी नाही.
बघा. सगळे आले, परत चालू झाले.
पाणी.
प्रतिभा खा, ही माझी जाव आहे. एन्जॉय एन्जॉय, खावा खावा. फायनली 10 वाजता आम्ही बरोबर आता नागपूर स्टेशनला उतरलोय, म्हणजे उतरणार आहे आता, उतरतोय, हा, उतरतोय असं. तर आता ट्रेन थोडी थोडी आता थांबली, स्टेशन आलंय आता. चला, आम्हाला बघा अशा सगळ्यांना टोप्या दिल्यात, म्हणजे ही आमची एक ओळख आहे, कोणी कुठे हरवू नये त्यासाठी. इथे पण आहेत सर्वांच्या टोप्या. ए, टोप्या घाला, टोप्या घाला. हे बघा, हसतायत सगळ्या. हा, टोप्या घाला आणि ID पण घाला. आणि हरवले ना कोणी तर टोपी घेऊन यायचं असं फक्त वर हात करत, कोणी कुठे हरवू नका. चला, उतरा उतरा, बाय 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 बाय. या सर्वांनी. चला, सगळे धम्म बांधव आमचे उतरलेत. हा या. हे बघा, अख्खी ट्रेन रिकामी झाली आहे. सगळीकडे निळा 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 दिसतंय. अहो काय, कालपासून शोधून शोधून दमलो तुम्हाला आम्ही.
आम्ही डायरेक्ट पुढे VIP.
VIP काय VIP? ती कधी पण शोधते बॅग घ्यायला, बॅग घ्यायला, कोण आहे कोण आहे.
ऐ, आरोपी आरोपी कुठं लपलेले तुम्ही? <laughs> बाकीचे गुण साहिलच्या, समीरच्या बाप्पाच्या ह्याच्यात आहे, बॅगीत आहेत. Finally Nagpur railway station आणि आमचे सगळे धम्म बांधव पाठीमाग बाबासाहेबांचा पुतळा होता. हे नागपूर रेल्वे स्टेशन. नागपूर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आम्हाला इथं ऑटोवाले भेटलेत आणि ऑटोमधून आता आम्ही चाललेलो आहोत आमदार निवासमध्ये. तर तिथे आमची सगळी आता आंघोळीची वगैरे व्यवस्था केलेली आहे. आता तिथे जाणार, थोडं फ्रेश होणार, नंतर आम्ही दीक्षाभूमीला निघणार. हे बघा, आम्ही आमदार निवासमध्ये आता इथे आलेलो आहोत. तर बराच मोठा आहे आमदार निवास. इथे चाव्या किती जणांमध्ये दिलेत?
10 जणांमध्ये.
10 जणांमध्ये एक रूम, एक चावी.
हा.
अच्छा, आम्हाला 10 जणांमध्ये एक एक रूम दिलेला आहे फ्रेश व्हायसाठी. उपहारगृह, अरे वा, ते जेवणाची पण व्यवस्था आहे. आता पहिले फ्रेश व्हायचं. 270 आहे.
चला चला, समोर चला.
हे 70 का 60 आहेत? 267 5 इथे. पुढचा पुढचा लेफ्टला. तुम्ही आहेत काय मागं? मग तुम्ही मागं राहिलं, आम्हाला कसं कळायचं? तुम्ही पुढं झालं पाहिजे. ठीक आहे, चला. अरे बापरे, झोपायला एक बेड आहे इथे. आहे काय? इथे पण आहे, झोपा. इथे आंघोळीला, वा, दोन दोन टॉयलेट आहेत, मस्त छान. 10 जण एका ह्याच्यात. तर नाश्त्याची अरेंजमेंट केलेली आहे. नाश्त्याला काय आहे बघूया, चला. हे नागपुरी स्पेशल पोहे, तर्री पोहे म्हणतात ते आहे का हे? तुला पण देऊ? हे बघ, तर्री म्हणजे हे पोहे आहेत ना, पोह्यांवरील तर्री टाकून असं खायचं.
हे असं कसं काय आहे?
हा, ही नागपुरी स्पेशालिटी आहे इकडची. तर्री पोहे म्हणतात ना ते.
पोह्यांमध्ये कधी वाटाणे आले?
पोह्यांमध्ये हे टाकून खायचं असं. आणि इथे आहे, मी पण दिसते ना?
इथे आहे उपमा. बस. नागपुरी स्पेशल तर्री पोहे पहिल्यांदाच खाते आणि खायचे होते मला आणि ते नागपुरी स्पेशल होते आणि शेवटी मला नागपुरात एवढंच खायला मिळाले. नाश्ता आम्ही करून आलेलो आहोत आता खालून. आमचा अवतार बघा कसं झालंय. तर आता आम्ही चाललो, फ्रेश होतो आता. नाश्ता पहिले करून घेतला, कारण त्यांनी सांगितलं पहिले नाश्ता करून घ्या, नंतर फ्रेश व्हायला जा. आम्ही आता सर्वजण फ्रेश झालोय आणि वैभव लावतोय दरवाजाला टाळा. तर आता आम्ही निघालेलो आहोत दीक्षाभूमीला. प्रतिभा पण आहे आणि साहिलचे पप्पा म्हणजे भाऊ आमचे सुनील भाऊ ते खाली आहेत, ते आमचं वेट करतायत. आम्ही लवकर पटापट पटापट आवरलंय. म्हणजे ते त्यांची एका रूममध्ये आम्हाला 10 जणं असं दिलेलं. तर मग आता झाले आमची तयारी, आता डायरेक्ट दीक्षाभूमीला चला. ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता येत चाललाय जवळजवळ.
कुठलं झाला?
तर चला, हा चला, इथूनच इथूनच जाऊ पटकन.
इकडनं जवळ आहे ना.
बरं चल मग. खूप मोठी रनिंग आहे बघा, भरपूर अशी रूम आहे तिथं आमदार निवासमध्ये आणि भरपूर बिल्डिंग आहे. सर्वांच्या तयारी झाल्यात. वा अरे वा, बघा आहे ना.
त्या रुपाली जळली पाहिजे असं करा व्हिडिओ. म्हणजे कामातली रुपाली आहे ना.
बघा याला म्हणतात प्रेम आहे ना. मग काय भारी दिसतायत दोघं पण, एक नंबर चॉकलेट कुमार.
मग मग जाऊ दे, घाल.
मग आहे ना, घाल बिंदास, मजा करायची तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी मी घेतलाय.
हा मग
मग किती भारी दिसतेस. टोप्या घाला टोप्या. नाही नाही, चांगलं घालून राहता.
घालून ना तू काढू तो का घरी जाईपर्यंत आता. ए छान वाटतोय, मस्त वाटतोय, घाल. बिचाऱ्यांनी प्रेमाने एवढा घेतलाय. बघा आम्हाला रिक्षा भेटले नागपूरला जायला आणि आम्ही कसे बसलो एकदम सगळे.
माझी मोठी बहीण आहे पुष्पाबाई. ए ए ए बायनो, तुमची ननद पुष्पाबाई बाजूला आहे.
सॉरी.
हे बाई इकडे बघा, सेम सेम आहे ना चेहरा बिरा.
हा
कोणती लय टुचकी देते हो.
तुमचं चांगलं हो.
राम कदम कसी आमदार राम कदम.
एकदम भारी आहे, मस्त आहे भाऊ.
हे रिक्षाच्या पाठीमागे आहेत आणि आम्ही बसल्या सीटवर आणि या आजी बघा कुठे बसल्यात
काय झालं?
आणि पुढे ड्रायव्हर आणि टायगरचे पप्पा.
माझ्याकडे खरं नाक.
हे बघा आणि
संविधान आपलीच आहे.
वाव, हे बघा आलो आपण दीक्षाभूमी.
ए बाबा करू दे मला.
वाव, हे बघ,
ए चल, उतर ना, उतर.
थांब.
तुझं पण दाखवलं की.
चला
ते आपले आजोबा दोन ए बाबा ऐक ना, तो प्रदीप गायकवाड आतमध्ये आहे. आणि
आलो ना फायनली आपण दीक्षाभूमीला. ताई, ओ ताई, कसं वाटलं?
छान.
कशी आहे दीक्षाभूमी?
सुंदर.
आपल्या बाबांनी इथे दीक्षा दिलेली किती लाख लोकांना? हा भाऊ, भाऊ, सुनील भाऊ, बाबांनी किती जणांना दीक्षा दिलेली इथं?
बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी 7 लाख अनुयायी जे गरीब होते आणि त्यावेळेस काही एवढी सुविधा नव्हती आतासारखी, पण बाबासाहेबांनी दीक्षेचा कार्यक्रम आयोजन केला, कारण की हाच धम्म जो आहे, बौद्ध धम्म, तो जगाला तारणार आहे. हे तर प्रज्ञाशील करुणा आहे, मैत्री आहे, बंधुता आहे. सगळ्यांवरती प्रेम करा, प्राणी मात्रावर प्रेम करा, बंधुता ठेवा सगळ्यांवरती.
आणि सन 56 साली 7 लाख लोक होते तेव्हा. आता तर आपली किती जनता आहे?
आणि
स्वतः स्वतः बाबासाहेबांनी सुद्धा त्याच दिवशी दीक्षा घेतली.
चंद्रमणी अस्तवीर यांच्याकडून बाबासाहेबांनी दीक्षा घेतली आणि बाबासाहेबांनी नंतर 7
लाख.
लाख लोकांना दीक्षा दिली.
दीक्षा दिली स्वतः घेऊन मग 7 लाख. तर दीक्षाभूमी बघा इथून तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडी लहान वाटत असेल, पण इथं समोरून जेव्हा पाहाल ना तर खरंच इतकी मोठी आहे ना, खरंच खूप मोठी.